बघा, ज्या वेळेला एखादा करणीचा त्रास होत असेल किंवा एखादी वाईट शक्ती जर शरीरात प्रवेश केलेली असेल किंवा अशीच जर काही वेगवेगळी संकटं तुमच्या घरात आली असतील आणि अशा वेळेला जर तुम्हाला वाटत असेल की उतारा करावा, मग काही जणांचा प्रश्न असतो की स्त्रियांनी उतारा करावा का? तर आज ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. उतारा म्हणजे काय हे तुम्ही पहिले समजून घ्या. आता ज्या व्यक्तीवर दुष्ट शक्तींचा प्रभाव आहे, करणी, भारामती किंवा प्रेतबाधा किंवा भूतबाधा किंवा पिशाच्याची बाधा, तर अशा व्यक्तीवरून नारळ किंवा अंडी किंवा लिंबू किंवा मांस किंवा भात किंवा नारळावर जर कापूर ठेवलेला असेल, हळद कुंकू सांगितलं असेल आणि जे काही तांत्रिक किंवा मांत्रिक लोक तुम्हाला हा सगळा उपाय देत असतील, तर अशा वेळेला ह्या सगळ्या गोष्टींचं एकत्रीकरण करून तुम्ही अमावस्येला किंवा पौर्णिमेला त्या व्यक्तीवरून ते साहित्य उतरवून टाकतो. आणि ह्यामुळे काय होतं की हे असे साहित्य ओवाळून टाकल्यानंतर जी काही त्याच्या आजूबाजूला शक्ती असेल किंवा त्याच्या शरीरावर आरूढ झालेली शक्ती असेल, त्या अनिष्ट शक्ती त्या त्या उतार्यात जाऊन तो उतारा जेव्हा एखाद्या तीन रस्त्यावर किंवा चौकात किंवा एखाद्या निर्जन ठिकाणी किंवा नदीच्या काठावर किंवा स्मशानात जर ठेवला तर मग त्या उतार्यातनं ती शक्ती निघून जाते. आता काही ठिकाणी ज्या वेळेला तुम्ही एखाद्या सिद्ध पुरुषाकडे जाता किंवा तांत्रिकाकडे मांत्रिकाकडे जाता, मग अशा वेळेला त्या उतार्यात दारूसुद्धा ठेवण्याची प्रथा असते. ते काही ते शक्तीच्या संदर्भानुसार असतं. जर एखादी गुरुशक्ती असेल किंवा एखादी उग्र शक्ती असेल तर त्यावेळेला ते दारूसुद्धा ठेवू शकतात किंवा काही वेळेला अंड, सिगरेटसुद्धा ठेवायला सांगितलं जातं. पण हा उतारा कधीही कोणी ओलांडू नये. आता कोणी ओलांडू नये ते सर्वप्रथम तुम्हाला मी सांगतो. बघा, गर्भवती स्त्रीने ओलांडू नये, आजारी व्यक्ती असतील तर त्यांनी कधीही ओलांडू नये, नवविवाहित स्त्री पुरुष त्यांनी हळदीच्या अंगानं कधीही हा उतारा ओलांडू नये, त्याच्या जवळून सुद्धा जाऊ नये. तसेच लहान मुलांनी देखील हा उतारा कधीच ओलांडू नये आणि ज्या स्त्रियांना मासिक पाळी चालू असेल त्यांनी कधीही हा उतारा ओलांडू नये. ज्या व्यक्तीवरून हा उतारा टाकलेला असतो त्याला जो त्रास होत असेल तो त्रास तुम्हालाही होऊ शकतो. म्हणून कुठल्याही संकटांना विनाकारण सामोरं जाण्यापेक्षा, त्या स्वतःनीच निमंत्रण देण्यापेक्षा आपण त्या संकटांपासून लांब राहिलेलं कधीही सोयीस्कर आणि चांगलं असतं. आता ज्या वेळेला प्रत्येक महिन्याला अमावस्या किंवा पौर्णिमा असेल त्यावेळेला ह्या अमावस्येच्या वेळेला, पौर्णिमेच्या वेळेला किंवा एखाद्या महत्त्वाच्या तिथीला हे उतारा करण्यासाठी दिला जातो आणि हा उतारा नेमका संध्याकाळी 7 वाजता किंवा तिन्ही सांजेच्या वेळेला दिला जातो. आता ते करत असताना ज्या वेळेला तुमच्या घरामध्ये एखादी निगेटिव्ह शक्ती असेल किंवा काही अनैसर्गिक शक्तींचा प्रभाव तुमच्यावर पडला असेल तर अशामुळे विनाकारण घरामध्ये वादसुद्धा होतात. आणि ज्या वेळेला घरामध्ये अशांतता असेल किंवा कुठलीही गोष्ट होत नसेल त्यावेळेला विनाकारण चिडचिड होणं असे देखील प्रकार होत असतात. आता अशा गोष्टी ज्या वेळेला सर्व होत असतील, जर असे काही प्रकार होत असतील, जर असे काही अनिष्ट प्रकार होत असतील तर अशा वेळेला उतारा पहिला कुठला करायचा हे तुम्हाला सांगतो आणि त्याच्यानंतर ह्या व्हिडिओचा जो विषय आहे की स्त्रियांनी उतारा करावा का याचं उत्तर तुम्हाला देतो. तर सर्वप्रथम उतारा ऐकून घ्या. एक नारळ घेऊन तो पूर्णपणे सोला आणि नारळाच्या वरच्या बाजूला 3 छिद्र असतात, त्या नारळामध्ये खडे मिठाचं 8 खडे टाका, 7 लवंगा टाकाव्यात आणि चिमूटभर त्याच्यामध्ये मोहरी टाका. बघा, मी पुन्हा एकदा सांगतो, नारळाच्या वरच्या बाजूला जे डोळे असतात म्हणजे जे छिद्र असतात त्या नारळामध्ये तशाच नारळा घ्यायचा आहे आणि त्या नारळामध्ये खडे मिठाचे खडे टाका, 8 खडे टाका, त्याच्यानंतर 7 लवंगा टाकाव्यात आणि त्याच्यामध्ये चिमूटभर मोहरी टाका आणि त्याच्यामध्ये हळद आणि कुंकू चिमूटभर टाकावं. त्यांना लाल दोऱ्याने गुंडाळून त्या दोऱ्याचे 11 वेढे तुम्ही घ्या, म्हणजे 11 वेळा तो लाल दोरा तुम्ही गुंडाळा. आता नारळावर कापूर जाळा, जर कापूर असेल, भीमसेन कापूर असेल तर तो जाळा किंवा नसेल तर दुसरा कुठलाही कापूर जाळला तरी चालेल, त्याच्यात काही होत नाही. आणि ही क्रिया तुम्हाला एखाद्या निर्जन ठिकाणी करायची आहे. जर अगदी जास्त त्रास होत असेल तर स्मशानाच्या बाहेर जाऊन तुम्हाला हे करावे लागेल, पण त्यासाठी तुमच्याकडे तेवढी सुरक्षितता असली पाहिजे, तुमच्या गळ्यात एखादी माळ किंवा देवाची वस्तू असली पाहिजे तरच त्या स्मशानाजवळ तुम्हाला जायचं आहे. अदरवाईज एखाद्या निर्जन ठिकाणी गेलात तरी चालेल. कुठल्याही प्रकारचा त्रास उतारा करणाऱ्याला होता कामा नये. तुमची सर्वप्रथम काळजी माझ्यासाठी महत्त्वाची आहे आणि त्यासाठीच तुम्हाला मी सांगतोय की कुठल्याही परिस्थितीमध्ये जर एखादा जास्त त्रास होत असेल किंवा काही करून देखील फरकच पडत नसेल तर अशा वेळेला स्मशानाच्या बाहेर जाऊन ही क्रिया करायची आहे. पण एखाद्या निर्जन ठिकाणी तुम्ही गेलात तरीसुद्धा चालेल. आता त्या जागेच्या जवळ जाऊन तो नारळ ठेवावा, त्या नारळावर कापूर पेटवावा आणि ज्या व्यक्तीवर अनिष्ट शक्तींचा प्रभाव जाणवत आहे त्या व्यक्तीचे तोंड दक्षिण दिशेला करून तो उतारा टाकावा, त्या ठिकाणी तिथं न्यावा. आणि ज्या व्यक्तीवर अनिष्ट शक्तींचा प्रभाव आहे त्या व्यक्तीचं तोंड दक्षिण दिशेला करावं आणि उतारा टाकणारी जी व्यक्ती आहे तिचं तोंड उत्तर दिशेला असावं. ही क्रिया अशा पद्धतीनं करायची आहे आणि ह्या उतारा त्या निर्जन ठिकाणी टाकावा. दोघांनी घरी आल्यानंतर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून दोघांनी आंघोळ करायची आहे आणि दोघांनी एकाच वेळेला काळ भैरवाष्टक वाचायचं आहे. आता हा प्रयोग केल्यानंतर नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव पाहायला मिळेल आणि तुम्हाला जे काही अनुभव येतोय तो मला नक्कीच तुम्ही सांगा. बघा, हा उतारा पुरुषांनीच करायचा आहे. जर महिलांवर अनिष्ट प्रभाव जाणवत असेल तर त्यांचा उतारासुद्धा पुरुषांनीच उतरून टाकायचा आहे. महिलांनी, कुठल्याही महिलांनी कोणत्याही प्रकारचा उतारा करू नये. पुरुषांचा उतारा पुरुष उतरून टाकू शकतात आणि महिलांना जर त्रास होत असेल तर महिलांचा उतारा पुरुषांनीच टाकायचा आहे. पण कुठल्याही प्रकारे किंवा कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही महिलेने कुठलाही उतारा करू नये.
हा उपाय, हा उतारा कोणत्याही अमावस्येला किंवा पौर्णिमेला करू शकता. परंतु एक गोष्ट इथे लक्षात ठेवा, तुमच्या कुळदेवतेची आणि तुमच्या ग्रामदेवतेची साथ तुम्हाला असणं गरजेचं आहे. कारण हा जो उतारा आहे तुम्ही निर्जन ठिकाणी टाकताय, त्याचा प्रभाव तिथे पडतो, ती जी शक्ती आहे ती त्या नारळामध्ये जाते. पण अगदी जर जास्त त्रास होत असेल तर आपल्या गुरूंना पुढं लावूनच त्यांच्या मागून आपण वाटचाल करावी आणि स्मशानाच्या बाहेर, स्मशानात जाऊ नये हे तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतोय. स्मशानाच्या बाहेर उभं राहून तुम्ही हा उतारा केला तर अतिउत्तम. पण तुम्हाला जर भीती वाटत असेल, तुम्हाला जर काही चांगलं वाटत नसेल, तुमचं मन सांगत असेल की हे बरोबर नाही, तर अशा वेळेला हा उतारा घरातून करून हे सगळं सामान बाहेर नेऊन तुम्ही तिथे केलं तरी चालतंय. त्याचा काडी मात्र उलटा उपाय पडत नाही. पण काळभैरवाष्टक आणि तुमच्या कुळस्वामींचं, तुमच्या ग्रामदेवतेंचं आंघोळ केल्यानंतर 108 वेळा जप तुम्ही अवश्य करायचा आहे. व्हिडिओवर ह्या उतार्यावर तुमचं काय मत आहे मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि असेच महत्त्वाचे विषय आणि असेच महत्त्वाचं मार्गदर्शन ऐकण्याकरता आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.